नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी इथे फक्त पन्नास किलो हळदीचं बेणं लावलेलं आहे. पन्नास किलो लावण्याचं कारण असं की जेव्हा पण आपण एखादा नवीन प्रयोग शेतात प्रयोग करतो किंवा जे नवीन शेतकरी आहेत ज्यांनी नवीन लागवड केलेली आहे हळदीची, त्यांनी एकदम चार पाच क्विंटल न लावता सुरुवातीला एक क्विंटल किंवा कमीत कमी एक दोन क्विंटल पन्नास पन्नास किलो अशा प्रमाणात हळद लागवड करावी, जेणेकरून तुम्हाला कळेल की हळदीला कोणत्या प्रकारचे खतं द्यावी लागतात, कोणत्या प्रकारची फवारणी करावी लागतात, हळदीवर कोणत्या प्रकारचे रोग असतात. त्यानुसार आपण त्यांना जर तो आपल्याला माहिती मिळाली तर आपण आपण यातून उत्पन्न काढू शकतो. यातून उत्पन्न काढल्यानंतर आपल्याला कळेल की एवढ्या याच्यात आपल्याला एवढं उत्पन्न होते, तर आपण मग त्यानुसारच आपण हळद लागवड करावी. हे नवीन शेतकऱ्यासाठी माझी म नम्राची विनंती आहे. किंवा एकदम पाच सहा क्विंटल न लावता कमीत कमी एक क्विंटल तरी लावून आपला प्रयोग करून बघावा की हळद कशी आहे, कसं उत्पन्न देते. धन्यवाद मित्रांनो.